नमस्कार, Shreya's Healthy Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवूया आमरस. त्यासाठी असे हापूस आंबे आणलेले आहेत. आता ते मी स्वच्छ धुवून घेते आणि त्याचा आपण आमरस बनवूया. आता हे आंबे धुवून घेतलेले आहेत आपण. आता हे वरचा याला चीक असतो तर एवढा पार्ट याचा काढून टाकू. आता हे आंबा आपण कट करून घेतला आहे आणि आता तो आपण चाळणीवर त्याचा गर काढून घेऊया. पुरण करायची चाळण घेतले, त्याच्यावर या आंब्याचा तुकडा असा घासायचा. आपल्याला हे मिक्सरमध्ये वाटायची पण गरज नाही, असं पटकन होणार आमरस. हे बघा, आता सर्व आंबे आपण अशा प्रकारे किसून घेऊया. अशा प्रकारे आपण हे आंब्याचा गर काढलेला आहे. आता याच्यामध्ये थोडीशी साखर घालूया. हे गोडच आहेत आंबे, पण थोडं याच्यामध्ये पाणी ओतूया, पातळ करूया, घट्ट आहे, आणि थोडी साखर घालूया. साखर याच्यामध्ये चांगली मिक्स करून घेऊया. थोडंसं पाणी पण आपण ओतले, ते पण याचे एक जीव करून घेऊया. असं चांगलं फेटून घ्यायचं. हे बघा, आता आपण वेलचीचे दाणे टाकूया कुटून आणि पुन्हा एकदा हे चांगलं मिक्स करूया. हा तयार आहे आमरस. आज जरा वेगळ्या पद्धतीने केलेला आहे, पुरणाच्या चाळणीवरती आंब्याचा गर काढून. तुम्हीसुद्धा असा घरी बनवा आणि कमेंटमध्ये सांगा कसा झाला आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच रेसिपींचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Shreya's Healthy Kitchenला सबस्क्राईब करा. धन्यवाद.